आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Jitendra Awhad मुंबईचा, त्याला माहिती Walmik Karad सुटला त्याच्या पाय जाणार. सुरेश त्याला माहिती, त्याला सुरेशला ए Bala Bangar बाप आहे मी. नमस्कार ओय! नमस्कार सगळ्यांना, राम राम. सगळे बोलवा. बाप आलाय म्हणावला, बाप आलाय म्हणाव लाईव्हला बाप.
दिप्या, दिप्या, ते बंद. कोणत्या हॉटेलला?
प्रत्येकासाठी करणार मी, मी कोणाला विसरणार नाही. अर्ध्या रातचा फोन करा, संदीप आहे तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल. जातीवाद करायचं नाही, कोण ते जातीवाद करत असतील त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. आपण काय करायचं, सगळ्याला सोबत घेऊन काम करायचं. आपल्याला सगळे सोबत पाहिजेत. Jitendra Awhad मुंबईचा, त्याला माहिती Walmik Karad सुटला त्याच्या पाय जाणार. सुरेश त्याला माहिती, त्याला सुरेशला मी साक्षीदार आहे, sandip tandale साक्षीदार आहे. सुरेश धसला किती किती मॅटर मधून वाल्मिकांनी बाहेर काढले हे सुरेश धसला त्याच्या मी साक्षीदार आहे. आणि बायाला म्हणा बाळ्या ए Bala Bangar बाप आहे मी तालुक्यातला, तालुक्यात मी तू तालुक्यात बोलता मराठीत ना म्हणा, तुला अण्णा जिल्हाध्यक्ष केलं युवकचा, तुला अण्णा आमदार करायचे स्वप्न बघत होते, तू अण्णा सोबत राहिला, अण्णा तुला गाडीत घेऊन हिंडले, अण्णा तुला फोन 2-2 तास बोलायचे. अरे त्या अण्णाचा फोन म्हणजे तुझ्या मला खेट sandip tandale मला ए काय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.